नमस्कार, Tirlotkar vlogs तुमचे तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे नमो ग्रँड पार्कला, ठाण्याला. तर इथे बघा, आता आम्ही तिकीट काढली आहे. तिकीट आमची बघा, आज संडे असल्यामुळे संडे आणि सॅटर्डेला थर्टी रुपीज असते आणि ज- श- मंगळवार ते शुक्रवार ही वीस रुपये असते आणि ज जे म्हणजे सिनियर सिटीजन असते त्यांना दहा रुपये असते.
थर्टी रुपीज.
तर त्याप्रमाणे ह्या तिकीट दर आहे इथे. तर तुम्ही आला तिथे भेट भेट द्या. इथे बघा, आम्ही आता आतमध्ये आलो आहे आणि आता आम्ही पुढे तुम्हाला आतमध्ये काय काय आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो. चला मग.
मंडेचं बंद असतं.
हां, फक्त अ, लक्षात ठेवा, मंडेला हे बंद असतं, कारण इथे मेंटेनन्सचं काम चालू असतं, त्यामुळे मंडेला बंद करून ठेवतात. बाकीचे दिवस तुम्हाला चालू असतं फुल. फक्त जर आलात तर विकेंडला ह्याची तिकीट अ, दहा रुपये पर्सन वाढलेली आहे एकाची. ठीक आहे, तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. इथे बघा, हे तुम्हाला जर अ, जर हँडिकॅप कोण असेल तर त्यांना फिरण्याला इथे, हां, वयस्कर लोकांसाठी इथून ते- अ, हां, आणि इथून तुम्हाला पुढे जायचं आहे सर्व.
वयस्कर लोकांसाठी फ्री असतं ते.
तर आता स्टार्ट पॉईंट आहे इथून चालू झाला आमचा. तर आपण आता पुढे जाऊया. चला, इथून बघा बसण्यासाठी पण ठेव बसवलेले स्टार्टिंगला. चला आता मोठे जाऊया पुढे. स्टार्टिंगला बघा इथे आता हे ट्री हाऊस आहे बघा. हां, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बघा इथून. हे बघा ट्री हाऊस. चला आता आपण इथे पुढे जाऊया. पुढचे बघा पॉईंट लिहिलेलं आहे तिथे, त्याप्रमाणे तुम्ही इथून फिरू शकता आतमध्ये. चला, इथे तुम्ही बघा, इथे फोटो बिटो काढू शकता बसून येऊन. इथे मॅप आहे पूर्ण याचा, हा पार्कचा पूर्ण म- बघा हा मॅप आहे, ते स्क्रीनशॉट मारून घ्या. हां, आणि इथे तुम्ही फोटो बिटो काढू शकता. आणि इथे बघा बुद्धिबळाचा गेम आहे, इथे खेळू शकतो आपण. हां, चेसचा तोच तो. हा बघा, ते बुद्धिबळाचा गेम खेळू शकतो आपण इथे. आता काही पब्लिक खेळत आहेत.
आम्ही इथून चेसच्या इथून आलो आहे. आता आम्ही इथे थीम गार्डनला आलो आहे. इथे बघा, इथून स्टार्ट झालं आहे. इथे पण जाऊ आपण, पहिला आम्ही पुढे जाऊन येतो थीम गार्डनला.
तिथे फोटो काढा लागेल.
हां, आलो आम्ही आता थीम गार्डनला. जांभळं पडले मग, जांभळं झाड बघा, पुन्हा खाली जांभळं दिसतात. चला, इथे बघा सर थीम्स बनवले. ही बघा मुघल गार्डनची थीम आहे. हे बघा, पण मध्ये पण जाऊया आतमध्ये. हे बघा मुघल गार्डन, ही थीम आहे पूर्ण बनवली. हे बघा पुढे, हां ही पण एक थीम्स आहे ना. हे ब्रिज आहे ना, जाऊ आपण तिथे पण.
हा हा तो ब्रिज. लय छोटा आहे हा.
हां, गार्डन बघा का मस्त बनवलं. ही एक थीम आहे, मोरोक्कन गार्डन गार्डन आहे. ही पण एक थीम आहे बघा इथे. हां हम्म हे बघा, ते बसून फोटो पण काढू शकतो.
इटली फ्रान्स थीम सारखं.
लाईटमध्ये मस्त वाटलं असेल ना म्हणजे संध्याकाळी आहे ना, लाईटमध्ये बरोबर वाटलं. थीम बघ, तर आता ही थीम बघून झाली, आता पुढे जाऊया परत. आज संडे असल्यामुळे गा गर्दी भरपूर आहे इथे. हे पण बघा पूर्ण गार्डनच आहे.
विचार ना.
तर चला आता आपण चायनाच्या थीमला आलो आहे. चला, ही चायनाची थीम आहे बघा इथून. हा चायनीज आहे ना, चायनीज गार्डन. वेगवेगळ्या प देशाचे इथे गार्डन बनवले आहे बघा. हे चायनीज गार्डन आहे. फिश नाही आतमध्ये.
फ्रॉग आहे.
हम्म, चला
कमळ आहे.
इथून आहे वरती बसायला. चायनाची थीम लावली आहे. स्ट्रॉंग. चल वरती चल. इथे खाली असं बसवण्यासाठी केलं आहे.
तर आता आम्ही चायनीज गार्डनमधून निघालो आहे. आता पुढे आपण कुठचं गार्डन आहे मयूर? जापनीज गार्डन ना? अशा वेगवेगळ्या थीम इथे बनवलेल्या आहेत. हे बघा, हे चायनीज गार्डन समजा इथे जॅपनीज गार्डन चालू आहे इथून. हे बघा, हे पण थोडंफार से सेम आहे, तसंच आहे ना. हां, इथे काही जास्त एवढं नाही आहे. हां, आतमध्ये जायचं, चला.
आतमध्ये जाऊन ते
हम्म.
आदमी अलाउड आहे का?
आहे ना, चल. हे बघ जॅपनीज गार्डन. तर आता आम्ही फ्लोरा टेरिसमध्ये आलो बघा. इथे ते संध्याकाळचा व्ह्यू जरा का काळोखात आलो ना तर मस्त वाटेल, कारण आतमध्ये लायटिंग आहे. तर बघू आपल्याला टाईम भेटला तर आपण इथे येऊ परत, पण आजच दाखवू. हा भरपूर पुढेपर्यंत आहे, पण आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे पुढे. तर आता आपण तिथून प्ले झोनला आलो. इथे बघा, इथे वॉशरूम आहे लेडीज जेंट्स. चला पुढे जाऊया. हां, हे बघा, हे प्ले झोन आहे इथे. आणि वॉशरूमच्या बाजूला बघा हे छो छोटी कॅन्टीन आहे, तर तुम्हाला पाणी बिणी ते घेऊ शकता इथे. इथे आता बनतं का ते नवीन, ते बघा जाऊया आतमध्ये आता. ते बघा लहान लहान मुलांसाठी फाउंटन केलं का, लहान मुलं मजा करतात बघा. लहान मुलांसाठी घसरगुंडी पण आहे इथे बघा. आणि मेज आहे, भुलभुलैया बोलतो ना आपण, तसं आहे. असं हे करून जायचं. हा, आणि माउंटेनवर चढा ना लहान मुलांसाठी. चला, हे सर्व बुलबुल आहे इथून फिरायला. तर फिरून आपण शॉर्टकटमध्ये हे करतो तसं आहे.
इथे पण बघा हे होतं,
ते बंद आहे.
बंद आहे ना हे? इथे मस्त होतं.
ॲडव्हेंचर
हां हे ॲडवे बघा, लहान मुलांसाठी खेळण्याची जागा आहे बघा.
बरोबर आहे.
रशीवर चढून जायला पुढे यायची. इथे आहे बघा. त्यात त्यात आम्ही गार्डनमधून आलो आहे. पुढे चालत असं बघा, हे आंब्याचं झाड आहे बघा. इथं आंबे बघा किती गट्ट्याचे गट्टे आहे अजून.
आतमध्ये तिकडे पण आहेत तसेच आहेत.
पुढे पण आहे ते काय. इथून पण गेट आहे ना मयूर,
ते ह्याच आहे सोसायटी. आपण पण येऊ शकतो इथून.
सोसायटीचं गेट आहे ना, आहे ना. तिथे पण तेच आहे ना, तिकीट काढून यायला लागतं ना या साईडून.
हा गेट नंबर दुसरा आहे.
हा लेक झोन एरिया आहे, हा बघू शकता
हा मग जा जा ना, निकाल ना.
समोर बघा.
गेट आहे.
जाऊ आपण तिथे. पाणी रिटर्न येतं ना हे करायला.
ते लेक मध्ये जातो, लेक मधून परत जातो.
हां
ते खालून हेच ते खालून जातो.
हे बघा, हां खालून जातं तेच ते लेकमधून परत रिटर्न वरती हे करतात.
जाऊ शकतो खालून फिरायला.
हां
पाय मारा पाणी
जे वरून पाणी येतं ना तेच पाणी इथून बघा इथे सोडलं आहे लेकमध्ये. आणि ते बघा वॉटरफॉल बनवलं आहे. आपण पुढे जाऊया जरा. हे बघा पुढे जाण्यास बंद केलं आहे.
नाही.
हां नाही पुढे आला नाही, पाणी खोल आहे. हा बघा आवाज आहे का, असं वाटतं गावचा धबधब्याचा पा पाऊस पाऊस पडतो ना, पाणी तसं येतोय.
ते
चला आता या ब्रिजवर जाण्यासाठी आपण इथून जाऊया. आता या ब्रिजवरून वरती जाऊया. ब्रिजला जाण्यासाठी इथून रस्ता बघा, इथून जाऊया. चालेल, ब्रिज स्टार्ट झाला आहे वरती. ब्रिजवरून वरतून व्ह्यू दाखवतो.
हां, म्हणजे फाउंटन आहे बघ मध्ये. चला वरती. आम्ही आता आलो वरती. ऊन पण खूप आहे. इथून व्ह्यूज बघा, पूर्ण लेक आहे.
अजून काम चाललंय. पप्पा दोन मिनिट रुक जा भाई.
तुम्ही फोटो उभे राहून काढू शकता इथून. सीन बघा वाटतं मस्त. म्हणजे दोन स्टेप आहेत, एक तिकडे आणि इकडे, दोन्ही साईडने येऊ शकतो वरती. त्या ब्रिजचा टॉप आहे बघा वरती. पण गर्दी खूप आहे ना, इथे फोटो काढू शकतो बघा एकदम. इथे एंड होता ब्रिज. परत आपला रिटर्न जाऊन खाली उतरायचं त्या साईडला. काही मागं पण थीम बघितलं ना ते तिकडे त्या साईडला. त्या ब्रिजवरून तर आम्ही आता खाली उतरलो आहे. आता आम्ही पुढे फाउंटन बघायला जातो. मोठा एरिया आहे हा. लेक बघा इकडे, बोट पण आहे तिथे बघा. लेक व्यू डेक पण ब्रिज बघा वाटतं. ब्रिज मला मस्त वाटतं इथून. चला आता आपण पुढे जाऊया आता. हा पूर्ण राऊंड मारायला लागेल, राऊंड मारून जाऊया तिकडे आपण. आता आपण फाउंटन जिथे आलो बघा. हो जास्त पुढे जाऊ नको. दोन आहे तिथे फाउंटन. हा हम्म लेकच्या मध्येच आहेत, त्या साईडला नाही, इथेच आहेत. बघू शकता. हा मोठा आहे.
तुला काय कॉन्सर्ट बिन्स कॉन्सर्ट.
आतून जायचं. हम्म हम्म.
मोठं ना केबलवर आहे ना पुरं पूर्ण
तुझा आवाज दिले ना बरोबर सगळे कोपऱ्यात कोपऱ्यात पोहोचतात.
आहे ना. इथे बसण्यासाठी गेले ना सर्व,
काय ते
इथे बसण्यासाठी आहे. तर आता आपण फाउंटनच्या इथून पुढे आलो आहे, पूर्ण गोल फिरून आलो आहे बघा. आणि ब्रिज आहे समोर. हां हां,
एम्फी थिएटर आहे.
ॲम्प्ली थिएटर ना, म्हणजे एक आवाज लगेच सर्वांकडे पोचतो. तिथूनच आलो आता आपण. हे जे आपण जे बघितलं ना आता केबलचं ते ब्रिजला तुम्ही का संध्याकाळ आलात तर, कारण हे नऊ वाजेपर्यंत चालू असतं, तुम्ही संध्याकाळी येऊ शकता इथे. हे आपण मगाशी थीम बघितलं तेच आहे. तर बघा इथे पण वॉशरूम आहे आणि फाउंटेन बघण्यासाठी इथून पण जाऊ शकतो वरती. आम्ही आता तिथून खालून जाऊन आलो. इथे खेळता, इथे खेळू पण शकतो लहान मुलांना आहे बघा. चला आम्ही परत इथे आलो, इथे थीमच्या इथे, पण आम्ही पा पाठच्या साईडला आहे. आता आम्ही इथे पुढे जातो थोडा, कारण अजून काळोख टाईम आहे ना. काळोख पडलं मग तुम्हाला लाईटिंग लाईट दाखवली असते, लाईटिंग इथे केली तशी, पण लाईटमध्ये मस्त वाटतं आहे. हे सर्व थीम्स आहेत तर चांगलं दिसतं एकदम. बाकी मध्ये बसण्यासाठी बघा सर्वांसाठी. तर इथे पण एक ब्रिज आहे, ते ब्रिजने वरती आहे. चला
ब्रिज नाही म्हणजे वीर सारखं.
व्ह्यूसाठीच आहे ना ते. चला फोटोसाठी आहे, फोटोसाठी. हम्म गार्डनच्या वरती गेलं आहे ते पूर्ण, इथपर्यंतच आहे.
Theme garden.
हम्म इथे थीम गार्डन आहे समोर, फोटो बिटो काढण्यासाठी इथे बरं आहे. हे बघा, तर इथे पण प्ले झोन आहे बघा लहान मुलांसाठी. लहान मुलांसाठी गेम जास्त आहे इथे. हे बघा, म्हणून ते सॅटर्डे संडेला गर्दी भरपूर असते इथे.
हे पार्कचं एंड आहे. इथून आता आपण बाहेर जाऊ. तर आता आम्ही गेटच्या दिशेने जातो आहे. मगाशी इथून गेलो होतो, आता इथून एंड केला आहे बघा. आता तुम्हाला लास्टचा प्ले प्ले गेम इथून आहे. आता पुढे चला. इथून आता आपण एक गेट समोर दिसतो ना, इथून बाहेर जाऊ. आता गर्दी खूप वाढली कारण संध्याकाळी लाईटिंगमध्ये हे म्हणजे थीम बीम बघायला मस्त आहे, पण अजून काय काळोखच नाही पडला आहे. आता मी निघतो आहे. तर आता आम्ही गेटच्या बाहेर येतो आहे. गर्दी बघा, आता आम्ही निघतो पण माणसं लेट निघतात, कारण आतमध्ये लाईटिंग बघ बघायला मिळते ना, त्याच्यामुळे. ब्रिजवर लाईट आहे आणि आम्हाला पण जास्त वेळ झाला, तर आता आम्ही निघतो इथून. मी आलो गेटच्या बाहेर. गर्दी बघू शकता किती आहे. मध्ये मंगळवार ते शुक्रवार एवढी नसते, पण शनिवार आणि रविवार जास्त असते. बाहेर गर्दी बघ किती आहे. अजून माणसं येत आहेत बघा. रिक्षा इथपर्यंत येते स्टेशनपासून. आणि इथून तुम्हाला इथे इस्कॉन टेम्पलला पण जाऊ शकता. इथं रिक्षा अवेलेबल आहेत बघा इथे. इथूनच जवळच आहेत. म्हणजे आला तर तुम्हाला इथे दोन्ही पण पॉईंट करू शकता तुम्ही. नमस्कार. तर तुम्हाला हा नमो गार्ड गार्डन पार्क हा ब्लॉग कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला बाय.